पिबत भागवतम रसमालयम मुहुर्हो रसिका भुवि भावुकाः. अशी सुंदर श्रीमद भागवत कथा या ठिकाणी सगळेजण श्रवण करत आहात. खूप भाग्याचं लक्षण आहे. श्रीमद भागवत कथा ऐकायला मिळणं म्हणजे खूप भाग्याचं लक्षण आहे. संत सुद्धा सांगून गेले, तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा. अशी कथा आपण या ठिकाणी सर्व श्रवण करणारे खूप भाग्यवान आहात. आणि जे सांगतायत त्यांचं नाव आहे मुक्तीराम. आणि तसं विचार केला तर भागवतानं मुक्ती मिळाली, प्रेताला सुद्धा मुक्त करणारी ही भागवत कथा आहे. आपण तर जीवन माणसं आहोत, आपला का उद्धार होणार नाही? हा, कोणी कथा ऐकली पहिल्या भागवताच्या महात्म्यात ऐकलं ना आपण? हा, प्रेताला सुद्धा, धुंदुकारी सारख्या प्रेताला सुद्धा मुक्त करणारी कथा आहे. म्हणून ही कथा सामान्य नाही. जीवनातील व्यथा अरे प्रेताला सुद्धा मुक्त करणारी कथा आहे. म्हणून कथा ऐकून मुक्त होतो. म्हणून मुक्ती देणारे राम असतात, है का नाही? हो, मुक्ती देणारे रामच आहेत. हो, म्हणून तुमची महाराजांच्या मुखातून कथा ऐकली आम्हालाही का मुक्ती मिळणार नाही? त्यांचं नाव काय आहे? मुक्तीराम. मुक्ती प्रदान करणारी कथा, रामजीची कथा, कृष्ण कथा. हो, भाग्यवान आहोत आणि महाराजांच्या संगतीमध्ये आपल्याला यात्रा घडली. यावेळेस एकधाम यात्रा त्यांनी पहिल्यांदाच हा सगळा म्हणजे प्रयत्न केला आणि प्रयत्नाला त्यांना खूप धाडस त्यांनी निर्माण केलं आणि आपल्याला सोबत यात्रेला घेऊन गेलो. हो, तीर्थला तीर्थयात्रेला घेऊन जाणं सुद्धा सोबत नाही. अर्ध पुण्य त्यांना घडतं. बलात्कारे जरी आणिला कथेशी. हो, अरे ज्याला कथेला यायचं नाही, बळच जरी ते कथेला आणलं तुम्ही तरी त्याला अर्ध पुण्य मिळते. जे त्याला घेऊन आला त्याला, जो स्वतः यात्रेला आपल्याला घेऊन झाला त्याला सुद्धा पुण्य मिळतं. म्हणून आपण भाग्यवान मंडळी आहोत. आपण चारधाम यात्रा महाराजांच्या सोबत करावी, खूप चांगलं आहे. हो, काहीतरी आपल्याला मार्गस्थ त्यांचे खूप खटाटोप असतो. लोकांना प्रसन्न ठेवण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी खूप त्यांची धडापडी असते. मी त्यांच्या जवळून पाहतोय सगळ्या गोष्टी की लोकांना जितक्या होईल तितक्या सुविधा दिल्या पाहिजे, जितक्या होईल तितकं त्यांची सेवा घडली पाहिजे आणि अशी त्यांची खटाटोप असतो. म्हणून यावेळेस मला वाटतं दोन तीन गाड्या होत्या, अजून पुढे तर जास्त त्यांच्यासोबत सगळ्यांनी जावं. हो, सगळ्या साधू संतांचा आशीर्वाद त्यांना मिळावा आणि सगळ्या लोकांना तीर्थयात्रा घडवून आणण्याचं पुण्य म्हणजे सामान्य नाही. तुम्हाला पुत्र जसं आई वडिलाला आपण यात्रा करतो, पुत्राने जशी आपल्या आई वडिलाला यात्रा करावी त्याप्रमाणे तुमच्यावर पुत्रवत प्रेम करणाऱ्या या सगळ्या माता माऊल्या, हे सगळे पुरुष वर्ग असंच आमच्या मुक्तीराम महाराजांवरती प्रेम करावं, सहकार्य असावं.
अशा माध्यमातून खूप यात्रा करा, खूप महाराज केली पाहिजे यात्रा. हो, आणि भागवत कथा बी आपण या ठिकाणी ऐकताय. आयोजक नियोजक आमचे सगळे यात्रेतले मंडळी आहेत, खूप चांगलं आहे बघा. हे काहीतरी दानपुण्य आपल्या कामाला आल्याशिवाय राहणार नाही. ही खूप चांगली आहे बघा यात्रा. महाराजांच्या या सानिध्यामध्ये राहून आपल्याला हे सगळं घडतंय. मी काही कथेला विक्षेप करण्यासाठी आलेलो नाही, पण महाराजांनी सांगितलं खूप आग्रह म्हणून, म्हणजे आता बोला म्हणून, तसं मी येणारच होतो कथेला भेट देण्यासाठी. आता जे काही बोलायचं, जे काही सांगायचं ते एकवीस तारखेला बोलू आपण. वास्तविक पाहता असं काही नाही, कृष्ण कथा आहे, खूप श्रवण करा, खूप ऐका. हो, लुटा लुटा संतजन अमूप हे राशीधन, खूप श्रवण करा. महाराज आहे ना याच्यामध्ये कथा, हजारो कान ज्याचे होते, काय नाव त्यांचं? पृथू राजा. हो, का मागितले त्याने हजारो कान? संसारातले गीत गाण्यासाठी नाही, हो, श्रवण करण्यासाठी नाही. हजारो कान मला मिळावेत आणि हजारो दोन कानानं भगवंताची कथा श्रवण करून माझे मन तृप्त होत नाहीत. हो, हजारो कान मिळावेत आणि हजारो कानानं भगवंताचं गुणानुवान ऐकावं असे पृथू राजा. आपल्याला दोन कानानं तृप्त होत नाही. हम्म मग खूप आपल्या दोन कानानं ही कथा श्रवण करावी, मनन करावं, निधिध्यासन करावं. आपल्याला सुद्धा परीक्षित राजासारखं विमान आल्याशिवाय राहणार नाही. कथा त्याप्रमाणे ऐकली पाहिजे. खूप श्रवण करा, जास्त काही याविषयी सांगायचं नाही. अशा प्रकारची कृष्ण कथा आपल्या जीवनातली व्यथा दूर करणारी आहे. खूप श्रवण करावी आणि करत राहावी. अशा प्रकारचं माध्यम महाराजांनी या ठिकाणी. आणि आमंत्रण द्यायची गरज नसते. जे भाविक असतात, जे भाविक आहेत, ज्यांना कृष्णकथा खूप आवडते, आम्हाला आमंत्रण दिलंच नाही, आम्हाला सांगितलंच नाही असं म्हणत नाहीत. अहो, ज्या माणसाला तहान लागली तो प्याऊ पाहत असतो, पानपोई. हो, ज्या माणसाला खूप तहान लागली तो पानपोई पाहत असतो, कुठे पानपोई मिळेल, कुठे माझी तहान भागेल. हो, आणि पानपोई दिसल्याबरोबर त्याला आनंद होत असतो. त्याप्रमाणे हो, ज्या ज्या भक्ताला खूप कृष्णकथेची आवड आहे, असे कान खूप तृप्त होत नाहीत, खूप ऐकाय वाटते, त्यांना आमंत्रणाची गरज लागत नाही. हो, ते येऊन स्वतः बसतात आणि आपली कथा ऐकून श्रवण करून निघून जातात. हे महत्त्वाचं आहे. चला आपण सुद्धा प्याऊ बना, भाविक बना आणि भाविक बनून कृष्णकथा खूप श्रवण करा. आपल्या जीवनात खूप आनंद आल्याशिवाय राहणार नाही. हा सर्वांना शुभ आशीर्वाद. आणि महाराजांच्या मुखातून आपण कथा ऐकता व्यास रूपामध्ये महाराज, जे कथा कोणीही सांगो महाराज, व्यासाच्या रूपामध्ये त्यांना पाहिजे. हो, त्यांच्यामध्ये गुणदोष बघायचे नाही. हे पहा, तुम्हाला एक खरं मनातली गोष्ट सांगतो. तुम्ही जर पाहत गेले गुणदोष तर कोणाकडे गुणदोष सापडणार नाही, सगळ्याकडे दोष. अहो, तुम्ही पाहिले तर देवात सुद्धा तुम्हाला दोष सापडतील, पण दोषाचं वर्णन न करता, दोष न पाहता गुण पाहत चला आणि एकमेकाची जरा आनंदानं स्तुती करत जा. एकमेकाला खूप चांगला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. शुभम भवतु कल्याणम.